चला, आजचा प्लॅन होता श्री घृष्णेश्वर दर्शनासाठी जाण्याचा. घृष्णेश्वर मंदिर हे एक प्राचीन शंकराचे मंदिर असून ते 12वे ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंग म्हणून प्रसिद्ध आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दौलताबादपासून सुमारे 11 किलोमीटर अंतरावर आणि वेरूळ लेण्याजवळ हे मंदिर आहे. अशा प्रकारे 2 तासामध्ये आम्ही मंदिराजवळ पोहोचलो होतो. स्पेशली इथे देवाला केळीचं फूल वाहिलं जातं. आमच्याकडे तर याला कोका म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर इथे सगळी फुले, देवाचं सामान, प्रसादाचं सामान सगळंच मंदिराबाहेर मिळतं. इथे कधीही आलं तरी खूप गर्दी असते, नेहमीच अशी लाईन लागलेली असते, त्यामुळे लाईनमध्ये खूप जास्त वेळ थांबावं लागतं. लास्ट टाईम मी आले तेव्हा मोबाईल फोन्स अलाउड नव्हते, यावेळेस अलाउड होते, पण फोटो काढण्यास सक्त मनाई होती. तरीही आम्ही एक छोटासा सेल्फी किंवा छोटासा एक व्हिडिओ घेतलेला होता. साबुदाण्याच्या खिचडीचा प्रसाद खाण्यासाठी वानर सेनासुद्धा हजर होती. मंदिराच्या गाभाऱ्यातले फोटोज किंवा व्हिडिओज काढण्यास पूर्णपणे बंदी होती, त्यामुळे इथून पुढचे व्हिडिओज मी नाही काढू शकले. खूप सुंदर असे शिवलिंग मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आहे. अशा प्रकारे खूप छान असं आमचं दर्शन झालं. हर हर महादेव.